मुंबईत वरळीतल्या एंट्रिया मॉल जवळ आज पहाटे एका गाडीनं दुचाकीला मागून दिलेल्या धडकेत दुचाकीवरील दाम्पत्यापैकी महिलेचा मृत्यू झाला आहे. गाडीनं दुचाकीला मागून धडक दिल्यानंतर पळून जाताना गाडीसोबत महिलाही फरफटत गेली, त्यामध्ये तिचा मृत्यू झाला. ज्या गाडीनं अपघात झाला ती शिवसेनेच्या पालघरमधल्या पदाधिकाऱ्याची गाडी असल्याचं समजतं. अपघात झाला तेव्हा या गाडीत शिवसेना पदाधिकाऱ्याचा मुलगा चालकासोबत होता, अशी माहिती वरळी पोलिसांनी दिली आहे. अपघातग्रस्त गाडी पोलिसांनी वांद्रे इथं जप्त केली असून न्यायवैद्यक पथक वरळी पोलीस ठाण्यात गाडीची तपासणी करण्यासाठी दाखल झाला आहे. तसंच या प्रकरणी गाडीत बसलेल्या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून राजेंद्र सिंग बेडावत आणि मिहीर शहाचे वडील राजेश शहा यांना अटक केली आहे. दुसरा आरोपी मिहीर शहा फरारी आहे. ही घटना दुर्दैवी असून या घटनेतील आरोपींवर कायदेशीर कारवाई केली जाईल. कुणालाही वाचवण्याचा किंवा पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जाणार नाही, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
ही घटना जी आहे याला काही वेगळा न्याय लागणार नाही, वेगळा नियम नाही. जे होईल ते कायदेशीर होईल. कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पोलीस करणार नाहीत आणि कुणालाही वाचवण्याचं काम पोलीस करणार नाहीत. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे आणि म्हणून या घटना वारंवार होऊ नये यासाठी देखील शासन म्हणून नक्कीच यामध्ये गृह विभाग नक्की उपाययोजना करेल. परंतु या केसमध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. कायद्यासमोर सर्व सारखे आहे.